हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? पहा, हे मी घरच्या घरी तूप बनवलं आहे. तर आपण ह्या तुपाची रेसिपी पाहूया. एका डब्यामध्ये 2-3 चम्मच दही टाकली आणि त्यामध्ये मी रोज निघत असलेलं साय टाकत असते. 1 लिटर दुधाची साय असते. मग ते रोज डब्यामध्ये साय टाकायची आणि एक जीव करून ठेवून द्यायचं. डब्बा भरला की एक रात्रंदिवस 24 तासासाठी ते बाहेर ठेवायचं आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. नंतर मग ते एकजीव करून थोडं थोडं करून मिक्सरला फिरवून घ्यायचं. पहा किती छान लोणी तयार होते ती. 2-3 वेळेस जितकं होईल ते आपण सगळं लोणी काढून घ्यायचं. लोणी सगळं एकत्र गोळा करून ते पातेल्यामध्ये टाकून 2-3 पाण्याने ती लोणी स्वच्छ धुवून घ्यायची. यामुळे बेरी जास्त तयार होत नाही आणि आपलं तूप हे मस्त रवाळ तयार होत असतं. नंतर ते गॅसवरती ठेवलं तर पहिल्यांदा एकदम उतू जात असतं. थोडं मायक्रो फ्लेमवरती ते लोणी आपण वितळून घ्यायची आणि नंतर हळूहळू ते प्रोसेस तुपाची होत राहते. छान असं तूप तयार होत असतं. कोणी ह्याच्यामध्ये तुळशीची पाने टाकतात, कोणी खाण्याची पाने टाकतात, पण मी काहीच टाकत नाही. काही न करता इतकं सुगंधित तूप तयार होतं की खूपच छान. पहा किती छान असं तूप तयार झालं आहे. हे तूप माझं 8 ते 12 दिवस झाले असतील, एवढ्या दिवसाचं आहे. अर्धी साय तर मुलं असंच खाऊन घेतात. आणि पहा किती छान तूप झालं आहे ते. तुम्हाला आवडतं का तूप आणि तुम्ही कसे बनवता ते नक्की सांगा.